तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
लासलगाव बाजार समिती आता केवळ देशांतर्गतच नव्हे तर परदेशी बाजारातही आपली ओळख मजबूत करत आहे. मक्याच्या प्रचंड आवकेमुळे लासलगावातून थेट व्हिएतनामसाठी मका निर्यातीचा नवा अध्याय सुरू झाला आहे. सलग पाच ते सहा महिने समाधानकारक पाऊस, उत्पादन खर्च कमी आणि चांगले उत्पादन यामुळे यंदा शेतकऱ्यांचा कल मोठ्या प्रमाणात मक्याकडे वळला. परिणामी लासलगाव बाजार समितीत मक्याची मोठी आवक झाली असून बाजारात उत्साहाचे वातावरण आहे. कोंबडी व जनावरांचे खाद्य, पॉपकॉर्न, स्टार्च आणि इथेनॉल निर्मितीसाठी कायमस्वरूपी मागणी असल्याने मक्याचे दर स्थिर राहिले. यंदा बाजारात मक्याला किमान एक हजार सातशे तर कमाल एक हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. विशेष म्हणजे भारतासह बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार, नेपाळ आणि व्हिएतनाम या देशांकडून भारतीय मक्याला मोठी मागणी आहे. स्थानिक व्यापाऱ्यांच्या माध्यमातून केवळ व्हिएतनामसाठी सुमारे पंधरा हजार टन मका कंटेनरद्वारे मुंबईला आणि तेथून जहाजाने निर्यात करण्यात आली आहे. सोयाबीनपेक्षा पंचवीस ते तीस टक्के कमी खर्चात मका पिकतो. तसेच काढणीनंतर त्याच शेतात कांद्याची लागवड करता येते, त्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फायदा मिळतोय. एकूणच कमी खर्च, स्थिर दर आणि परदेशी बाजारपेठ उपलब्ध असल्यामुळे लासलगावातील मका शेतकऱ्यांसाठी यंदा खऱ्या अर्थाने नफा देणारे पीक ठरत असल्याचं चित्र दिसत आहे. बी के नाईन मराठीसाठी अरुण खांगळ, लासलगाव.